समाज काय म्हणेल? दार उघडल्याचा आवाज झाला आणि पुढच्या क्षणी घरात वेळ जणू थांबली. संध्याकाळच्या मंद प्रकाशात उभी असलेली ती स्त्री पाहून सगळ्यांच्याच नजरा एकाच ठिकाणी खिळल्या. निळ्या रंगाची साधी पण देखणी साडी, कानात छोटेसे झुमके, केस मोकळे आणि कपाळावर हलकीशी छोटीशी टिकली. चेहऱ्यावर सौम्य आत्मविश्वास आणि डोळ्यात बराच काळ दडवून ठेवलेला जिवंतपणा. ती होती माधुरी, पण एक विधवा. आईच्या हातातला चहाचा कप थरथरला. वडिलांच्या हातातून वर्तमानपत्र खाली सरकले. भाऊ अर्ध्यातच उठून उभा राहिला. वहिनीच्या चेहऱ्यावर क्षणभर भीती तर क्षणभर कौतुक उमटलं. आईने अविश्वासाने विचारलं, "माधुरी, हे काय आहे? अशी सजून कुठे निघाली आहेस?" माधुरी आत आली. शांतपणे दार बंद केलं, पर्स बाजूला ठेवली. क्षणभर सगळ्यांकडे पाहिलं आणि ठामपणे म्हणाली, "माझ्या मैत्रिणीचं लग्न आहे आई." आईचा चेहरा लगेच कठोर झाला. "तुला जरा तरी शहाणपण आहे का? तुला माहिती आहे ना तू विधवा आहेस? समाज काय म्हणेल? लोक काय बोलतील?" वडील हळू आवाजात म्हणाले, "आईचं म्हणणं चुकीचं नाही बाळ. लोकांचं तोंड असतं आणि आपल्याला त्यात राहावंच लागतं." माधुरी हसली. ते हसू आनंदाचं नव्हतं, ते हसू वेदनेने भरलेलं होतं. "बाबा, 4 वर्षात मी नेमकं कुठलं तोंड बंद ठेवलं? मी कुणाशी वाद घातले? कुठे उधळपट्टी केली? कुणाला त्रास दिला?" भाऊ पुढे आला, "ताई, आम्हाला समजतंय, पण समाज खूप निर्दयी असतो." तेवढ्यातच माधुरीचा आवाज बदलला. तो थरथरला नाही, पण खोल झाला. "हो, समाज निर्दयीच असतो. पण सांग ना मला, तो समाज माझ्या दुःखात कधी माझ्या बाजूने उभा राहिला?" ती आईकडे वळली. "माझा नवरा गेला तेव्हा समाजाने मला आधार दिला का? रात्री उशिरा डोळे लावून रडताना समाज माझ्यासोबत होता का? सकाळी उठून कामावर जाताना, स्वतःला सावरताना समाजाने माझा हात धरला का?" आई गप्प झाली. माधुरी पुढे बोलू लागली. आवाज आता अधिक ठाम होता. "आई, मी रोज ऑफिसला जाते. तिथे मी विधवा आहे म्हणून कोणी मला कमी लेखत नाही. माझं काम, माझी बुद्धी आणि माझी मेहनत पाहतात. पण माझ्याच घरात मला अजूनही फक्त विधवा म्हणून का पाहिलं जातं?" वहिनीच्या डोळ्यात पाणी आलं. माधुरी थांबली नाही. "मी रंगीत साडी नेसली म्हणजे माझं दुःख संपतं का? मी टिकली लावली म्हणजे मी माझ्या नवऱ्याला विसरले का? मी 2 तास हसले म्हणजे माझं 4 वर्षांचं दुःख पुसलं जातं का?"
आईचा आवाज चढला, पण लोक बोलतील. आई-वडिलांनी तिला मोकळीक दिली म्हणून. माधुरी जवळ गेली. अगदी शांत, पण धारदार आवाजात म्हणाली, आई, समाजाच्या तोंडावर आपण जगायचं की आपल्या मुलीच्या मनाने जगायचं? ती थोडी थांबली. तू नेहमी म्हणायचीस ना, आईने मुलाचं दुःख ओळखावं. पण आज माझं मन का ओळखत नाहीस? मी अजूनही जिवंत आहे आई. श्वास घेते, स्वप्न पाहते. फक्त नवरा गेलाय म्हणून माझं आयुष्यही संपलं असं का समजलं गेलं? वडिलांच्या डोळ्यात अश्रू तरळले. त्यांना आठवलं, माधुरीने कधी तक्रार केली नव्हती. सगळं शांतपणे सहन केलं होतं. आई खुर्चीवर बसली. तिचा आवाज खूप शांत झाला. आपण, हो आपणच. तुला खूप एकटं पाडलं नाही का? माधुरी हळूच म्हणाली, हो आई. सगळ्यात जास्त एकटं वाटतं तेव्हा, जेव्हा स्वतःच्याच माणसांमध्येही आपल्याला आपलं असल्यासारखं वाटत नाही. आई उठली. माधुरीच्या कपाळावर हात ठेवला. आजपर्यंत मी समाजाला घाबरले, पण आज कळलं, समाज येतो आणि जातो, पण मुलीचं मन आयुष्यभर जखमी राहतं. भाऊ पुढे आला. ताई, माफ कर. आज पहिल्यांदाच तुझं दुःख कळलं. वहिनीने तिची साडी नीट केली. आज तू खूप सुंदर दिसतेस आणि ते चुकीचं नाही. माधुरीच्या डोळ्यात अश्रू आले, पण ते दुःखाचे नव्हते, ते स्वीकारायचे होते. दारातून बाहेर पडताना ती थांबली. आई, आज मला जिंकायला शिकवलंस. आई हसली, अश्रूंमधूनच. नाही, आज तू आम्हाला शिकवलंस. त्या दिवशी माधुरी लग्नाला गेली. ती फार सजली नाही, फार नाचली नाही, पण ती स्वतःला पुन्हा जिवंत असल्यासारखी वाटली. थोडक्यात सांगायचेच झाले तर, समाजाच्या भीतीपेक्षा आपल्या माणसांच्या भावना महत्त्वाच्या असतात. विधवा असणं म्हणजे आयुष्य संपणं नाही. स्त्रीला दुःख सहन करायला शिकवू नका, तिला जगायला साथ द्या. कारण नियमांपेक्षा माणूस मोठा असतो. समाजाने वर्षानुवर्षं काही नियम स्त्रियांसाठी आखून ठेवले आहेत, पण त्या नियमांच्या मागे स्त्रीचं मन कधीच विचारात घेतलं जात नाही. विशेषतः विधवा स्त्रियांसाठी तर दुःखालाच आयुष्य मानण्याचा अलिखित आदेशच दिला जातो. तिच्या हसण्यालाही संशयाने पाहिलं जातं आणि तिच्या आनंदालाही चुकीचं ठरवलं जातं. विधवा असणं हा गुन्हा नाही आणि तिने आनंदी राहणं ही चूक नाही. नवऱ्याच्या जाण्याने स्त्रीचं आयुष्य संपत नाही, तिच्या आयुष्याचा एक अध्याय संपतो. पण दुर्दैवाने आपला समाज तिलाच संपूर्णतः पुस्तकबंद करायला भाग पाडतो.
आई-वडील, भाऊ-बहिणी, कुटुंबीय जर समाजाच्या भीतीपोटी मुलीच्या भावना दाबत असतील, तर ते नकळतपणे तिला अजून एकदा एकटी पाडतात. समाज काय म्हणेल याचा विचार करताना माझ्या मुलीचं मन काय सहन करतंय हा प्रश्न विचारणं आपण विसरतो. खरं संरक्षण हे नियमांनी होत नाही, तर समजून घेण्यातून होतो. खरे संस्कार हे रंग न घालण्यात नाही, तर वेदना ओळखण्यात आहे. खरे कर्तव्य हे बंधन घालण्यात नाही, तर आधार देण्यात आहे. विधवा स्त्रीला दयेची गरज नसते, तिला सन्मानाची गरज असते. तिला बंदिस्त आयुष्य नको, तर मोकळा श्वास हवा असतो. तिच्या चेहऱ्यावरचं हसू कोणी देत नाही, पण ते हिरावून घेण्याचा अधिकारही कुणालाच नाही. समाज बदलतो तेव्हा नाही, जेव्हा आपण बदलतो तेव्हा समाज बदलत असतो. आणि बदलाची सुरुवात घरातूनच होते. आपल्या घरात जर एखादी माधुरी असेल, तर तिला नियमांची साखळी देऊ नका. तिला विश्वासाचे पंख द्या. कारण स्त्रीला जगू दिलं तर ती स्वतःसह संपूर्ण कुटुंबालाही उभं करू शकते. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.